नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय मराठी, धडा 20, मुलांनी काढलेली चित्रे, भाग दुसरा. मुलांनो, आपण पहिल्या युनिटमध्ये आपण मुलांनी काढलेली चित्रे 1 हे बघितलेलं आहे. आता आपण मुलांनी काढलेली चित्रे 2 पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, काही चित्रे दिलेले आहेत, त्याचे आपल्याला काय करायचं आहे, निरीक्षण केलेलं आहे. या पाठातून विद्यार्थ्यांनो निरीक्षण करून त्याच्यामध्ये उत्सुकता विकसित केलेली आहे. त्याच्यामध्ये काय नेमकं आहे, त्या चित्रामध्ये काय मजेशीर आहे ते आपल्याला याच्यामध्ये आता बघायचं आहे. तर चला मुलांनो, या चित्राचं निरीक्षण करून त्या चित्रामध्ये नेमकं काय दिलेलं आहे ते एक एक चित्र आपण पाहूया. पहिल्या चित्रात काय आहे, दोन पुरुष आहेत, एक झाड आहे आणि झाडाच्या बरोबर बाजूला एक मुलगी आहे. ते त्यांच्यासमोर एक मटके आहेत, खूप सारे असे मटके आहेत. त्याच्यामध्ये ते काय करत आहेत, अन्न भरत आहेत. काय करत आहे, अन्न भरत आहे. शिदोरी म्हणून एक शब्द आहे जे तुम्हाला ते आता पुस्तकामध्ये दिसणार नाही, पण तुम्ही जर तुमचं वर्कबुक ओपन केलं ना, उघडलं ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न आढळणार की शिदोरी म्हणजेच काय. शिदोरी म्हणजे त्या मटक्यामध्ये ते लोक जेवण भरत आहे, अन्न भरत आहे. शिदोरीच म्हणजे आपण एखाद्या वेळी जर बाहेर फिरायला गेलो किंवा कुठे आपण आपल्या नातेवाईकांकडे गेलो, खूप असा लांबचा प्रवास असेल तर काय करतो आपण, आपल्याला जेवण तर लागतेच ना, खायला प्यायला लागतेच ना, तर आपण ते पॅकिंग करून ठेवतो ना, ते डब्यात भरतो किंवा फॉईल पेपरमध्ये आपण ते पॅक करून ठेवतो. तसंच या पहिल्या चित्रामध्ये ह्या दोन पुरुषांनी काय करायला घेतलेलं आहे, शिदोरीमध्ये ते सगळं शिदोरी ते भरायला घेतलेले आहे मटक्यामध्ये. दुसऱ्या चित्रात काय आहे मुलांनो, एक मोठं बदक आहे, म्हणजेच ती त्यांची आई आणि दोन तिचे छोटेसे असे पिल्लू आहेत आणि त्यांच्याच बाजूने गवत आहेत. आणि ह्या चित्रामध्ये आपल्याला ढगांचेही चित्र दिलेलं आहे, आकाशाचंही चित्र दिलेलं आहे. तर ते बदक, एक बदक जे आहे पिल्लू त्याचं, ते तिच्या पाठीवर बसलेलं आहे, तिच्या आईच्या पाठीवर बसलेलं आहे आणि एक छोटूसं जे दुसरं पिल्लू आहे ते तिचे समोर असं उभं आहे. तर ह्या दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला काय आढळते बरं, बदक व तिचे दोन पिल्लू. तिसऱ्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे, डोंगर आहेत, खूप अशी नारळाची झाडे आहेत, दर्या आहे, त्या दर्यामध्ये एक छोटीशी नाव आहे, त्या नावेमध्ये एक मुलगा बसलेला आहे आणि त्याच्याच बाजूने एक मुलगा, झाडांच्या बाजूने एक मुलगा पतंग उडवत आहे. काय करत आहे मुलांनो, पतंग उडवत आहे आणि जो मुलगा नावेवरती बसलेला आहे तो त्याला पाहत आहे. आणि चौथ्या चित्रामध्ये काय आहे बघा, तुमचा फेवरेट कार्टून तुम्हाला माहिती आहे ना, नोबिता आहे ना, नोबिताचं चित्र आहे ह्या चौथ्या चित्रामध्ये. ते बगीच्यामध्ये आहेत, बाग अशी माहिती आहे ना तुम्हाला, गार्डन तुम्हाला आवडते ना, त्याच्यामध्ये खेळायला जायला, पार्क, त्याच्यामध्ये खूप असे पाळणे असतात, स्विंग्स असतात, खूप असे गेम्स असतात, व्यायाम करायची वस्तू असते.
आणि बगीच्यामध्ये काय असते आपल्याला, बागमध्ये काय असते? सुंदर अशी फुलं असतात, पानं असतात. तर इकडे नोबिता आणि नोबिताचे इकडे मुलं फ्रेंड्स पण, इकडे मित्र पण त्याच्या इकडे ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. या चौथ्या चित्रामध्ये आपल्याला काय दाखवलेलं आहे की नोबिता आणि नोबिताचे मित्र आपल्याला याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि ते काय करत आहे? ते खेळत आहेत. त्या गार्डनमध्ये ते लोक खेळत आहे. मुलांना, पाचव्या चित्रामध्ये काय दिलेलं आहे बघा. ह्या नोबिता आहे, नोबिताचं 2-3 मुलं मित्र आहेत आणि एक मैत्रीण दिसत आहे. ते काय केलेलं आहे? ते असे उभे आहेत आणि त्यांचा एक फोटो आहे. तुम्हाला माहितीच असेल नाव की त्यांचे नाव काय आहे, सुझुकी. त्या मुलीचं नाव सुझुकी, परत त्याचा तो मित्र नोबिता आणि जे बाकीचे जे आहेत ते माहिती आहे ना मुलांना तुम्हाला. तर ह्या पाचव्या चित्रामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, कुठलं कार्टून दिलेलं आहे? तर नोबिताचं कार्टून दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला नोबिता व त्याचे 4 मित्र, 3 मित्र आणि एक मैत्रीण असे चित्र आपल्याला दिलेलं आहे. आणि शेवटल्या चित्रामध्ये म्हणजे सहाव्या चित्रामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? आईस्क्रीमचे दुकान. तुमच्या तोंडाला पाणी आला का बरं? नाही ना? खायची ना आईस्क्रीम, ती थंड एखाद वेळी ती खायची असते, जेव्हा आपल्या घरी काही प्रोग्राम वगैरे असेल तेव्हाच खायची, कारण त्याच्याने आपल्याला सर्दी होऊ शकते मुलांनो. म्हणून काय करायचं, ती जेव्हा त्याची गरज असेल तेव्हाच आपण ते खायला पाहिजे. एक झाड दिलेलं आहे, फुलपाखरू दिलेलं आहे, पक्षी दिलेले आहेत, सूर्य दिलेला आहे आणि एक आईस्क्रीमचे दुकान दिलेलं आहे. आणि त्या आईस्क्रीमच्या दुकानामध्ये कोणते कोणते आईस्क्रीम आहेत, कुठले कुठले फ्लेवर आहेत, तर मँगो आईस्क्रीम आहे. परत त्या दुकानाच्या बाजूनेच एक मुलगा आहे, तो काय करत आहे, आंबे घ्या आंबे, म्हणजेच तो आंबे विकत आहे. तर तो कस्टमर येण्यासाठी जे ग्राहक आहेत, म्हणजे आपण जे विकायला घेतो, विकणारे घेतो, आपण म्हणजे ग्राहक, जे आपल्याला वस्तू लागते आणि ते आपण पैशाने विकत घेतो त्याला ग्राहक म्हणतात. तर तो ग्राहकांना विनंती करत आहे की आंबे घ्या आंबे. तर या सहाव्या चित्रामध्ये आपल्याला खूप अशी चित्रे दिलेली आहेत, जसे की झाड, पक्षी, फुलपाखरू, परत आईस्क्रीमचे दुकान आणि एक मुलगा जो की आंबे विकत आहे. खात्री आहे की तुम्हाला समजलंच असेल मुलांनो, बरोबर ना? धन्यवाद.